नमस्कार मंडळी, कालच्या ब्लॉगला तुम्ही सर्वांनी इतकं छान प्रतिसाद दिला. माझा आणि सचिनचा कपल डान्स पण खूप जणांना आवडला, त्याबद्दल मनापासून thank you. आणि ते लोकेशन होतं मुळशीच्या पुढं, ताम्हिणी घाटच्या पुढं दिवेआगर बीच असं. तर चला, फायनली दोन दिवसाची सुट्ट्या संपलेल्या आहेत. आता आम्ही स्वारगेटला होतो आणि ही आहे बस, बेळगाव नाशिक अशी बस आहे. रात्री दीड वाजता स्वारगेटला येते. के एस आर टी सीच्या बसमध्ये माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, पण वैशू आणि शिवचा हा थर्ड एक्सपिरियन्स असणार आहे, कारण ते बेळगाववरून नाशिकला आलेले आहे.
इथे चार्जिंगचं सॉकेट पण दिलेलं आहे.
I लाव ना चार्जिंग.
परफेक्ट आहे,
लाव ना चार्जिंग.
मस्त आहे.
आणि प्लस म्हणजे एक तर गव्हर्नमेंटची बस आणि त्यात आणि एकदम सेफ, सिक्युअर आणि झोपून जाता येते आणि कुठेच ही बस थांबत नाही. तर जेवायला थांबते, पण ती आता पुणे ते नाशिक या दरम्यान थांबणार नाही आहे. जे बेळगाववरून प्रवास करतात त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
तर मंडळी, आता आम्ही निघालो आहे. रात्रीचे दीड वाजले बरोबर. सकाळी साडेसहा वाजता नाशिकला पोहोचेल आणि नवरात्रीचा पहिला दिवस आहे उद्या. दिवा लावायचा घरी जाऊन, त्यामुळे इमर्जन्सीमध्ये निघाले. नाहीतर वैशूच्या शाळेला पण सुट्टी होती, शिवचरणच्या शाळेला पण सुट्टी आहे, त्यामुळे काही इश्यू नव्हता. बट दिवा लावायचा आहे घरी नऊ दिवस, त्यामुळे निघाले. अजून पुण्यातच आहे आणि बस खूप छान आहे बघा, गव्हर्नमेंटची बस आहे. बेळगाव ते नाशिकची बस आहे ही आणि अक्षरशः फक्त सोळाशे रुपयामध्ये आम्हाला फुल सीट मिळालं आहे. खूप भारी भारी वाटतं आहे. मला वाटतं आहे की इथून पुढं आता हेच बसने यायला पाहिजे मी, कारण एक तर स्लीपर आहे, प्लस गव्हर्मेंटची आहे आणि नाशिक आणि नाशिकमधून पण संध्याकाळी साडेसहाला निघते आणि रात्रीला पोहोचते इथे दीड वाजता. आणि इथून पण इथं म्हणजे आणि पुण्यातनं दीड वाजता निघते रात्रीला, सकाळी साडेसहाला पोहोचते. म्हणजे परफेक्ट टायमिंग आहे जो ॲक्च्युली जो पाहिजे. तर चला, खूप भारी ऑप्शन मिळाला आहे. जास्त दिवस नाही, फक्त सहा महिने आणि हे सगळं करायचं आहे अपडाऊन. त्यानंतर काही करावं लागणार नाही, because आम्ही एकत्र राहणार आहे मार्च एप्रिलनंतर. तर मी आता जास्त वेळ नाही हे घेणार, मी झोपणार आहे आता, कारण की उद्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेन. इथे काय लाईट आहे का?
हा असून बहुतेक.
नाही, हे हे लाईट हे.
कोणता आहे?
हा.
त्याने लावलाय का? ओ भाई साहब, त्याला कसं काय माहिती ग?
ते पहिले पण ट्रॅव्हल केलेले ना आम्ही.
क्या बात आहे,
व्हाईट इंदोर.
खरंच हा लाईट आहे, छान आहे की ग.
तर रात्री पावणे दोन वाजता स्वारगेटवरून बस निघाली आणि सकाळी चक्क सहा वाजता द्वारकेला पोहोचली होती. तर म्हणजे अक्षरशः प्रवास झाला. मला तर वाटलं की मी स्वप्नच बघितलं, कारण इतका म्हणजे इतका स्मूथ प्रवास झाला. आणि इथून पुढं आता माझ्या व्ह्युअर्सला टेन्शन घ्यायचं काम नाही आहे की ताई तू दोन मुलांना घेऊन एवढ्या बसमध्ये फिरतेस आणि इकडं तिकडं कॅब करून जात जा, अजिबात एक गरज नाही आहे. माझा कॅबचा पण पैसा वाचतो आहे. बस एकदम प्रीमियम बस आहे. तर मंडळी थोडा वेळ घरी येऊन झोपले होते आणि सकाळी उठून दूध गरम केलं.
झालं, आवरले, ऑलमोस्ट सगळंच आवरलं आहे. फक्त आता आंघोळ करायची, पण डोकं धुवावं लागेल कारण नॉनव्हेज खाल्लं होतं. तर एकीकडे चहा ठेवला आहे because माझा गळा पूर्ण गेला आहे, तर म्हटलं चहा प्यावं, त्याला थोडंसं बरं वाटेल. दूध आणलं होतं, दोन पॅकेट दूध छान गरम करून घेतलं. मुलांना सकाळी सकाळी मॅगीच दिली, कारण नाश्ता बनवणं माझ्याकडनं होतच नव्हतं, कारण खूप जास्त कणकणी आली आहे. पण आवरावं लागेल सगळंच. तर आता मी केस, माझे केस खूप खराब झाले, कारण आम्ही बीचमध्ये गेलो होतो ना, त्या तेव्हापासून मी डोकं धुतलंच नाही, कारण त्याच दिवशी म्हणजे कालपासूनच मला ताप आलेला. तर मी ठरवलं आहे की केसांना थोडंसं ऑइलिंग करूया आणि काहीतरी पॅक वगैरे लावूया. तर आता हे काय प्रमोशन वगैरे नाही ऑब्व्हियसली. हे बघा, मी परवा दाखवलं होतं ना अल्प्स गुडनेसचं फ्लॅक्सीड जेल, ॲक्च्युली हे असंच काम करतं. तसं हे हे पण आहे माझ्याकडं, पण मग सेम आहे की आता सध्या माझ्याकडं वेळ नाही आहे, पण मी तुम्हाला घरच्या घरी फ्लॅक्सीड जेल कसं बनवायचं आणि ते कसं डोक्याला लावायचं हे मी सगळं सांगणार आहे. होममेड आपल्या ज्या काही हेअर पॅक्स आहेत मी ते तुम्हाला सगळं शेअर करेन. फक्त थोडंसं आता एक चार पाच दिवस किंवा एवढं दसरा जाऊ द्या, आणि सगळ्याच बायका दसऱ्यामध्ये बिझी असतात, तर बिझी आहे त्यामुळे मी हे लावून घेते. पण इतर वेळी आपण होममेड पॅक कसं बनवायचा किंवा काय हे मी सगळं शेअर करेन.
तरी आपण यूज करतो.
पॅराशूट ऑइल घेतलं, त्यामध्ये काही ड्रॉप्स मी हा इसेन्शियल ऑइल टाकते आहे, जसं की रोजमेरी ऑइल. रोजमेरी ऑइल आपल्या केसासाठी खूप छान असतं. त्यानंतर अल्प्स गुडनेसचं हे फ्लॅक्सीड जेल टाकून घेते. पण मंडळी आपण घरच्या घरी फ्लॅक्सीड जेल वापरू शकतो, हा प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, प्लीज के हे लक्षात ठेवा. तर संपूर्ण केसांना छान फ्लॅक्सीड लावून घेतलं, म्हणजेच आपल्या आळशीच्या बियांचं जेल लावून घेतलं छानपैकी. केस खरंच खूप रठ झाले होते बीचच्या पाण्यानं, अक्षरशः एकदम घाण अवस्था झाली होती केसांची. तर म्हटलं आता केसांना काहीतरी डीप कंडिशनर पाहिजे, त्याशिवाय ते काय व्यवस्थित होणार नाही.
फेस पॅक लावतीये ज्यामध्ये मी चंदन पावडर, ऑरेंज पावडर, चंदन पावडर, ऑरेंज पावडर आणि मुलेथी पावडर लावलं आहे. त्यामध्ये मी गुलाबजल मिक्स केलं आहे. तर म्हटलं चेहऱ्याला एक तेवढंच फ्रेशनेस. तर
तूच तर म्हटले होते जेव्हा मी मास्क लावते.
मी हेअर पॅक बोलले, हेअर पॅक जेव्हा जेव्हा मी लावेल तेव्हा तेव्हा तुला लावेल. फेस पॅक बीस पॅकची गरज नाही बाळा, तुझी स्किन खूप छान आहे. तुम्ही टायमावर झोपता, मी टायमावर झोपत नाही, म्हणून माझा चेहरा खराब.
मी चालले मग डान्स करायला.
पाणी व पाणी वगैरे कमी पिते मी, तू पाणी वगैरे भरपूर पिता.
पाणी भरपूर प्यायचं, छान झोप घ्यायची, मग आपल्या स्किन खराब होत नाही. माझं तसं नाही आहे, तुला माहिती आहे ना, मी जागते रात्र रात्रभर. स्ट्रेस असतोय मला.
Tray tray.
Stress stress. अगं माझा स्पीकर खराब झालाय ना, त्यामुळं मी जे बोलते ते अर्धवटच ऐकायला येतं.
पण मला सगळं ऐकू आलं होतं, मी तर मुद्दामून घेतलं.
अर्धा ते पाऊण तास फेस पॅक आणि हेअर पॅक हे दोन्ही ठेवायचं होतं. तोपर्यंत भांडी वगैरे घासून घेतली, किचन कट्टा साफ केला आणि त्यानंतर आंघोळ करून घेणार आहे. तर म्हणजे माझा हा संपूर्ण पॅक वाळलेला आहे आणि आता म्हणजे एकदम वाळवायचा नाही आहे, एटी पर्सेंट ड्राय केलं आणि मस्तपैकी आता मी हेअर हेअर वॉश करून घेणार आहे. ड्राय केस पण छान हे झालेत एकदम मस्त असे. तर हेअर वॉश करते आणि मग मी तुम्हाला भेटते. मी ॲक्च्युली कन्फ्यूज आहे की मी ही साडी नेसू की की ही साडी नेसू. तर ॲक्च्युली वैशू म्हणते की आई तू ही साडी नेस आणि कुठल्या साडीचा फॉल पिको झालेला नाही आहे. मी अशा घेतल्या होत्या डेली वेअरच्या, खूप साऱ्या साड्या घेतलेल्या आहेत, पण त्याचे फॉल पिको झाले नाही. मी तशीच वेअर करणार आहे आता. तर ठीक आहे, बाय.
त्या त्याची त्याची.
हे माझ्या माहेरचे घट आहेत, मम्मीने बसवलेले. तर मम्मीने मला एक व्हिडिओ पाठवला होता दर्शनासाठी, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. हे मंदिर आहे आमच्या घरातलं मम्मीकडचं. तर छान वाटतं, असं प्रसन्न वाटतं मम्मीने काही पाठवलं की. तर फायनली मी ही साडी नेसली आणि सगळी तयार झाले, पण कपाळाला कुंकू लाव लावलं नव्हतं, तर ते लावून घेतलं. त्यानंतर आता देवीचं कळस मांडायचा आहे, तर त्याची तयारी मी करून घेणार आहे. पण शिवचरणला भूक लागली होती म्हणून त्याला आंबोळी बनवून दिली. आता आंबोळी आणि गव्हाणे, तर घावणे यात प्लीज आपलं काही वाद वगैरे व्हायला नको.
हे मी ना छान अशी देवीचा मुकुट आणलेला आहे आणि दरवर्षी ना मी फक्त कळस सजवत असते, पण यावर्षी असा सुंदरसा मुखवटा आणलेला आहे.
बरेच
असे मुकुट बघून शिवचरण इतका एक्सायटेड झाला. कोण आहे बाळा हे? हे कोण आहे? हे कोण आहे सांग बरं?
दुर्गा माता.
कोण आहे?
दुर्गा माता.
दुर्गा माता ना, दुर्गा माता आहे ही. तर मी खूप एक्सायटेड आहे की मुलांना पण तेवढंच हे आहे देवीसाठी. तर दिवा आणायला गेले होते, तर त्यांनी सांगितलं की नाशिकमध्ये अशाच पद्धतीने दिवा प्रज्वलित केला जातो, म्हणून मी मग हा लोखंडी दिवा आणलेला आहे आणि ही अखंड वात आणली.
तर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, पण म्हटलं चला एकदा सांगून द्यावं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा की नवरात्रीचे नऊ दिवस असतात, प्रत्येक दिवशी देवीच्या एका वेगळ्या रूपामध्ये पूजा केली जाते. तर आज देवीचं शैलपुत्री या रूपामध्ये पूजा करतात आणि ज्यावेळी माता सती यांनी आपल्या वडिलांकडून
महादेवांचा जो अपमान झाला होता त्यांना तो सहन झाला नाही म्हणून त्यांनी अग्नीमध्ये स्वतःला भस्म करून घेतलं होतं.
तर
त्यानंतर त्यांचा जन्म शैलपुत्री या रूपात झालं होतं. तर शैलपुत्री म्हणजे शैल म्हणजे पर्वत आहे. या अवताराचं एकच प्रतीक आहे, शांत, सौम्य, तेजस्वी रूप. आणि हे यातनं बोध घेण्यासारखं खूप काही आहे की स्वतःच्या प्रगतीकडे जात असताना एकदम शांत राहा, सौम्य राहा.
आलेला आहे. आता हळद कुंकू लावते. छान वाटते ना बाळा?
मस्त.
है ना?
तर मी घट नाही बसवत. माझं लग्न झालं तेव्हापासून मी कळस पूजा करत असते, कारण माझ्या छोट्या सासूबाई ज्या आहेत, ज्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला होता की मी गेले होते त्यांच्या घरी कोल्हापूरला, तर तिथे त्या घट बसवतात आणि कदाचित फ्युचरमध्ये मी बसवेल घट नक्कीच. तर मी कळस मांडते आणि नऊ दिवस अखंड ज्योत घरामध्ये प्रज्वलित करत असते. तर खूप पॉझिटिव्ह वाटतं, खूपच छान वाटतं. तर घरामध्ये पूजा करायची, मुलांबरोबर आरती करायची आणि खूप छान. तर मला अजून एक तुम्हाला विचारायचं आहे की या दिव्यामध्ये मला एक हे दिसतंय, चेहरा दिसतोय, तो कोणाचा चेहरा आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला तर माहिती आहे, पण तुम्हाला काय वाटतं ते सांगा. त्यानंतर मी मुद्दाम आवाज म्यूट केला कारण शिवचरण खूप रडत होता आणि ॲक्च्युली तो दमवतो खूप जास्त, त्यामुळे खूप एक्झॉशन होतं. पण काय करणार, प्रत्येक आयांना या फेजमधनं जावं लागतं. मला खूप जण विचारतात की ताई तू उभे व्हिडिओ का करते का करते. खरं सांगू का तर मला शॉर्ट पण करायचे असतात आणि लाँग पण व्हिडिओ करायचे असतात, त्यात वेळ मॅनेज व्हावं म्हणून मी करते. लवकर.
तर मंडळी, आज जेवणामध्ये मी करणार आहे भजी आणि कढी. तर एकदम तोंडाला अजिबात चव नाही आहे, त्यामुळे ठरवलं होतं की कढी भजी करायचं. तर मस्त कढी भजी करणार. तुम्हाला माहिती आहे सर्दी झाल्यानंतर इतकं वैताग येतो ना, काय सांगू तुम्हाला. तर आधीच पीठ भिजून ठेवलं होतं, मग सोडा टाकावा लागत नाही.
खूप आधी असं पीठ मळून ठेवलं ना, म्हणजे खूप आधी बॅटर बनवून ठेवलं ना, तर सोडा टाकायची गरज नाही लागत. तर मी भज्यामध्ये अजिबात सोडा टाकत नाही आणि खूप छान खुसखुशीत माझे भजे होतात. अजिबात तेल पण शोषत नाही ते, खूप छान असे. फक्त पीठ थोडं पातळ झालं आहे म्हणून ना आकार नाही आहे भज्यांना. पाहू शकताय तुम्ही, मस्त झालेत भजे, मस्त झालेत एकदम. प्रत्येकांची कढी करायची पद्धत वेगवेगळी असते आणि मी इथे माझ्या मम्मीच्या पद्धतीने करते. तर जिरा संपलेला आहे, लक्षातच नाही जिरा आणायचा. कुठं
तेलामध्येच मी कोथिंबीर टाकणार आहे. तडका बसला की कढी आपली मस्त होते. दह्यामध्ये फक्त बेसन पीठ, कोणी ज्वारीचं पीठ पण टाकतं आणि हळद आणि मीठ टाकून फक्त मी हाटून घेतलेलं. आणि छान आता एक उकळी येऊस तर असं छान हलवत राहायचं आणि आपली कढी तयार.
तर खरंच तुम्हाला माझे असे व्हिडिओ बघायला आवडत नाही का, मला प्लीज सांगा, कारण माझ्याकडं इतका वेळ नाही आहे की मी उभा आणि आडवा दोन फोन ॲ ॲडजस्ट करून मी शूट करेल. तर काही दिवस मी असंच करायचा विचार करते, म्हणून तर आज आपले म्हणून तर आपले नेहमी व्हिडिओ येतात, नाही तर मग खूप वेळ होणार आणि मॅनेज होणारच नाही माझ्याकडनं. पण तरी तुम्ही मला तुमचे प्रेफरन्सेस सांगा.
आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरून कशा कशा पद्धतीचे व्हिडिओ हवेत हे पण मला सांगा. तुम्हाला काय बघायची इच्छा आहे ते पण सांगा. कशा टाईपचे व्लॉग्स मी करावेत किंवा काय सजेशन असेल ते पण मला प्लीज कळवा.
तर मंडळी आता आम्ही जेवून घेतो आणि मग आपण भेटूया. एक प्रमोशन शूट होता, त्यामध्ये मला थोडेफार ज्वेलरी आणि साडी दाखवायच्या होत्या. बाय the way, तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये साडी कलेक्शन किंवा ज्वेलरी कलेक्शन यापैकी काय बघायचं आहे हे कमेंट करा. शंभर टक्के ज्वेलरी किंवा साडी यापैकी काहीतरी मी उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेन.